माझी नाही आहे बाबू बाबूची आहे ना बाबूची नाही मामी नाही नाही याची इस मामा नाही आजीची नाही खायची ईसा मामा
हे माझी आहे. हे बाबूची हे बाबूची आणि हे आजीची. आजीची आहे ना ही आजीची. <laughs>
कोणाचे कपडे आहेत?
ही पपले ना ईसा मामा पपले
कोणाची आहे? विशाल मामाची आहे? आणि हे हे माझी आहे का?
नाही मम्मीचे मम्मी mummy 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 mummy
मग? अरे हे माझी आहे.
मम्मीचं आहे आणि मा तुझं कोणतं आहे?
तुझं दाखव. तुझी कुठे आहे? आणि बाळाची कुठे आहे?
मला हे
आणि मामीचे कुठे आहे?
बाजूचे हे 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 हे
मामीचे? आणि आजीचे? आजीचे कुठे आहे? आजीचे कुठे आहे? आजीचे? हे कोणाचं आहे? दर्शू?
आजीचं कुठं आहे ड्रेस?
इकडे बघ ना. हे कोणाची आहे?
आजीचे ना आजीचे मग
आजीची आहे का ही? आणि ही कोणाची आहे?
मम्मीचे ना आजीचे
ही ही ही. यो बाई बी माहिती आहे आजीची आहे. ते तर वरून दिसत नाही रे.
No, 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 no.
ते कसं का माहित आहे रे?
हो ना.
का रे दर्शील?
काय हे फक्त बाबा जाय ना
कपडे? तुझं आहे? हो का?
पोसने हे बेबीची टोपी
आणि बेबीचं? हो का?
टोपी आहे का ते?
बाबूचे पण टोपी आहे ना
हाव का?
आणि हे?
हे कोणाचं आहे?
आजीची आहे ना
आजीची आहे ना.
बाई हो का ग?
आजीची आहे ना
सर्वांचे कपडे माहिती आहेत दर्शीलला आहे ना?
बरोबर सांगते. हे कोणाची आहे? हो माय मामीची आहे बा मी घेतोय नाही जास्त आजच घेतली ती ओढणी त्याच्यासमोर.
मामीची आहे ना
सर्वांचं माहिती आहे ना?
आजच घेतली ती ओढणी त्याच्या पुढे मी घेत नाही कपाटातली.
हो हो.
आणि मामीचं नाव काय आहे रे?
नाही मी ते बाबू सामामी टाकत नाही
माझं नाव काय आहे? माझं नाव सांग. माझं नाव काय आहे?
अंजू अंजू मामी.
आज मामी आहे ना आज मामी आहे
आजू मामी. आजू मामी आहे का?
नाही नाही अंजू मामी.
मम्मीचं नाव काय?
राखी.
लाकी आहे ना लाकी
आणि पप्पाचं पप्पाचं?
लाकी आहे.
एक दोन तीन चार पाच छे सात
पप्पाचं नाव सांग.
दर्शील पप्पाचं नाव काय?
दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ तीन E O P Q
पप्पाचं नाव सांग. ओ मग बरोबर म्हणून राहिला. चार पाच छे सात आठ बरोबर म्हटलं.
one two three
पप्पाचं नाव काय?
बेबो आहे ना बेबो
वैभव आणि तुझ्या काकाचं नाव काय आहे?
वैभव हो का?
का बेबेक
काकाचं नाव? विवेक. अन आजीचं नाव काय आहे?
कायराबाई.
काबाडी सकाळी वाले
कावारी. अन अन आबाचं नाव काय आहे? हा? आबाचं नाव काय आहे? विनोद आहे ना?
मोहन मोहन.
नो म्यूट
विनोद आहे ना?
विनोद विनोद.
म्यूट
हो का? आणि तुझं नाव?
दर्शी.
देशील
दर्शील आहे का? आणि या बेबीचं नाव काय आहे?
बेबीचं नाव आहे ना
काय आहे बेबीचं नाव?
बाबूची इस मम्मीची लागली ना.
काय नाव?